नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यावर जमा झाले किंवा नाही तर ते नेमकं कसं चेक करायचं तर याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला कळून येईल की नेमके आपल्या खात्यात पैसे जमा झाले किंवा नाही. तर यासाठी आपण Google Chrome open करूया. बघा, या ठिकाणी मी Google Chrome open केलेला आहे आणि या सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे आधार. आपण आपल्या मोबाईलद्वारे सुद्धा हे काम करू शकता. या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये आपल्याला आधार टाईप करायचा आहे आणि आता आपल्याला सर्च ऑप्शन क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी बघा सुरुवातीलाच लिंक दिसून येईल या वेबसाईटची uidai.gov.in my आधार. तर या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला सहजपणे आधारच्या वेबसाईटवर जाता येईल. बघा, या ठिकाणी इथे आल्यानंतर मित्रांनो आपल्याला स्क्रॉल करून खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आधार सर्व्हिसेस हे ऑप्शन आहे. तर आता आधार सर्व्हिसेस या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर बघा परत काही सर्व्हिसेस आलेले आहे. तर परत आपल्याला एकदा स्क्रॉल करून खाली जायचं आहे आणि आधार लिंकिंग स्टेटस आणि खाली आहे बँक सीडिंग स्टेटस, तर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर बघा नवीन पेज ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी राईट साईडला हा जो थंबचा आयकॉन दिसत आहे त्याच्या खाली लॉग इनचा ऑप्शन आहे. तर हे लॉग इनचा ऑप्शन आहे, तर याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा login to Aadhaar via OTP, OTP च्या साहाय्याने आपल्याला लॉग इन करावं लागणार आहे. तर सुरुवातीला इंटर आधार नंबर, तर या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. टाकूया आपण या ठिकाणी. बघा या ठिकाणी आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या जे कॅप्चा आहे तर तो टाकायचा आहे. टाकूया आपण. बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी कॅप्चा पण फिलअप केलेला आहे. तर सिक्युरिटी पर्पजसाठी मी हा आधार नंबर हाईड केलेला आहे आणि आता खाली आपल्याला लॉग इन विथ OTP हे जे ऑप्शन आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो आधार नंबर व्यवस्थित टाका, म्हणजे आपल्याला लॉग इन करणे सोपं जाईल. तर आता लॉग इन विथ OTP या ऑप्शनला आपण क्लिक आणि बघा आपला मोबाईल नंबर जो आधारशी लिंक आहे तर त्या मोबाईल नंबरवर हा OTP गेलेला आहे. तर टाकूया आपण आता OTP या ठिकाणी.
आता OTP टाकल्यानंतर खाली लॉग इनचा ऑप्शन आहे, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर बघा आपण लॉग इन झालेलो आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी खूप सारे सर्व्हिसेस आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण आपल्या आधार कार्डमध्ये नवीन चेंजेस करू शकता अगदी फ्रीमध्ये. 14 सप्टेंबर शेवटची डेट आहे, यामध्ये आपल्याला चेंजेस करता येईल. त्यानंतर आधार कार्ड डाउनलोड करायचं असले तर ते सुद्धा आपल्याला इथून करता येईल. त्यानंतर आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर लेफ्ट साईडला जो दुसरा बॉक्स आहे तर बँक सीडिंग स्टेटस हे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की आपला आधार नंबर, त्यानंतर बँक कोणती आहे या आधार सोबत लिंक झालेली आणि त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी ऍक्टिव्ह आहे की डिॲक्टिव्ह आहे तर हे सुद्धा कळणार आहे. आता बँक सीडिंग स्टेटस जर ऍक्टिव्ह असेल तर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे किंवा पैसे जमा होणार आहे आणि जर हे डिॲक्टिव्ह असेल या ठिकाणी तर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. पण केले तर या महिला भगिनींचा आधार अकाउंट आपण चेक केलेला आहे आणि या ठिकाणी ऑप्शन ऍक्टिव्ह आहे तर ते यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे जर ऍक्टिव्ह ऑप्शन आपल्या या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस मध्ये जर असेल तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे आणि जर या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस हे डिॲक्टिव्ह असेल तर आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. त्यामुळे हे लक्षात घ्या की इथेच आपल्याला कळून येईल की आपले बँक अकाउंट हे आधार सोबत लिंक आहे किंवा नाही आणि लिंक असेल तर बँक सीडिंग स्टेटस काय आहे, ऍक्टिव्ह आहे का डिॲक्टिव्ह आहे. ऍक्टिव्ह असेल तर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण चेक करू शकतो की आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे किंवा नाही. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.